धडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचाऱ्याच्या घरातच चक्क गांजा आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याप्रकरणी पोलिसाविरोधात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला निलंबित करण्यात आले आहे. शशिकांत वसईकर असे पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून तो धडगाव पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत होता. पोलीस कर्मचारी असलेल्या वसईकर याने घरातच गांजा साठवून ठेवल्याची खात्रीलायक माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथक पाठवून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलीस पथकाने संबंधित पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात धाड टाकून तपासणी केली असता सुमारे 900 ग्रॅम गांजा आढळून आला आहे. पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त केला असून याप्रकरणी शशिकांत वसईकर या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे पोलीस दलासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून तब्बल 3 दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या कारवाईची माहिती धडगाव पोलीस ठाण्याकडून दिली जात नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. धडगाव तालुक्यातील विविध भागात पोलीस दलाकडून वेळोवेळी गांजा शेतीवर कारवाया झाल्या असून यात पोलीस कर्मचाऱ्याकडेच गांजा आढळल्याने प्रकरणाचे गांभीर्य वाढले आहे. संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करून पोलीस कोठडी देण्यात आल्याची माहिती धडगाव पोलीस ठाण्याने दिली आहे. Shri news Dhadgaon.